बाहेर हे आंदोलन करत असताना कार्यकर्त्यांची धरपकड झाली आहे. नेमकी मागणी काय आहे आणि कशा स्वरूपाचं हे आंदोलन होतं?
हे युवक राष्ट्र युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा पूर्ण कर्जमाफीचं आणि ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार हेक्टरी मदत करावी अशा प्रकारच्या मागणीसाठी आंदोलन झालेलं आहे. गेल्या काही महिन्यापासून ज्या पद्धतीने बळीराजा संकटात आहे, सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय अजून घेत नाही आणि या संदर्भातली नाराजगी वारंवार शेतकरी सांगत असताना त्याचं लक्ष हे सरकारकडे वेधण्यासाठी खरं म्हटलं तर मंत्रालयाजवळ आमचे सगळे युवक जाणार होते, पण पोलिसांनी पक्ष कार्यालयाच्या बाहेरच त्यांना अडवलेलं आहे आणि त्यांनी आक्रमकतेने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातून आंदोलन केलेलं आहे. जर या शेतकऱ्यांच्या संदर्भात लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेतला नाही, उद्या पण कॅबिनेट आहे, निर्णय घेतला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून या असलेल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी लढा उभारेल.
परंतु कार्यालयाच्या बाहेरच हे ताब्यात घेण्यात आले आहे. खरं तर आंदोलन करणं हा प्रत्येक लोकशाहीमध्ये हा एक मोठा अधिकार आहे आणि त्या
लोकशाही आहे का या राज्यामध्ये? जिथे जिथे आंदोलन केलं जातं तिथं ते दडपलं जातं. सरकारच्या विरोधात आवाज उठू नये अशा प्रकारची भूमिका बजावली जाते. खरं म्हटलं तर आंदोलन मंत्रालयाकडे जाऊन मंत्रालयामध्ये जाऊन ते निवेदन देणार होते, पण दुर्दैवाने पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर पडतानाच त्यांना अटक केलेली आहे. मला वाटतं की अशी दडपशाहीपेक्षा शेतकऱ्यांच्यासाठी न्याय देण्याची भूमिका घेतली तर आम्हाला आंदोलन करायला भाग पडू नये अशा प्रकारचा निर्णय सरकारने घ्यावा.
आता उद्या कॅबिनेट आहे, तर तुमची काय मागणी आहे समजा उद्याच्या?
उद्या जर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतलेला, मागे सुद्धा दोन कॅबिनेट झाल्या, पंचनामा पंचनामा तारीख पे तारीखच चालू आहे. उद्याच्या असलेल्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या त्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, निदान मदत जाहीर करण्याची आकडेवारी तरी त्यांनी जाहीर करावी, आमची पण अपेक्षा आहे. नसेल तर विशेष अधिवेशन अधिवेशन बोलवावं, आम्हाला सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा मांडायला संधी मिळेल आणि मग सर्वानुमते एक निर्णय घ्यायचा अशा प्रकारचा निर्णय व्हावा. जर आम्हाला विरोधकांना ते संधी द्यायची नसेल, श्रेय द्यायचं नसेल तरी आमचं हरकत नाही, मग उद्याच्या कॅबिनेटमध्ये निदान जो बळीराजा काही काही लोकांनी आत्महत्या केली आहे ते आत्महत्या होऊ नये असं वाटत असेल तर निदान काही प्रमाणामध्ये निर्णय घेतला, आज संदेश तरी त्यांना द्यावा. नाही दिला तर शंभर टक्के आम्ही मुदत दिलेली आहे, त्यानंतर आंदोलन तीव्र करू.
Thank you. हां.